ते धनंजय मुंडेच. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्हा मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. बीडमध्ये घडलेल्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे राजकीय वातावरण देखील मोठ्या प्रमाणावर तापल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी या खून प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडला जेलमध्येच मारहाण झाल्याची बातमी समोर आली होती. याच दरम्यान आता बीडचे निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasle यांनी केलेल्या दाव्यानं खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांनी केला होता. वाल्मिक कराड त्याचे अंडी पिल्ली बाहेर काढणार होते, त्यामुळे ते खुनाच्या आरोपाखाली सहआरोपी झाले असते, असा दावा वादग्रस्त निलंबित पोलीस अधिकारी उपनिरीक्षक ranjit kasle यांनी केलाय.
मित्रांनो, एन्काउंटर कोणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो, आज असाही गुन्हा दाखल झालाय ते धनंजय मुंडेच. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा होणारही नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे, आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि CM Fadnavis साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओनंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि 20 वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर किती टीम पाठवू द्या, 3 नाही 4 नाही 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो, इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळे चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं. त्याच्या अगोदर मी खऱ्या मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे. माझा अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये. वकिलांना बोललोय मी या विषयावरती.
धनंजय मुंडे यांना मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस यांचा पाठिंबा असल्यानं आणि संतोष देशमुख प्रकरणात अनेक पुरावे दाबल्यानं धनंजय मुंडे सहआरोपी होणार नाही, असा दावा देखील ranjit kasle यांनी केलाय. तसंच महाराष्ट्र पोलिसांनी मला पकडून दाखवावं असं आव्हान देखील ranjit kasle यांनी दिलंय. निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasle यांनी केलेल्या दाव्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या देखील अडचणी वाढणार असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Maharashtra news 24.